आपला इलाज आयुर्वेदिक असून त्याचा परिणाम कायमस्वरूपी होईल, ठाणेदार मेहेत्रे साहेब. नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर बातमी. स्थानिक शेगाव शहरात शांतता समितीची परिचय सभा संपन्न. शेगावकरांची दैनंदिन जीवनातील समस्या कायमस्वरूपी संपवण्यासाठी आणि कायदा आणि सुरक्षितता अबाधित ठेवण्यासाठी मी कायम प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी कायम उपाययोजना करणार असल्याचे मत यावेळी ठाणेदार निमिष मेहेत्रे यांनी व्यक्त केले. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी नाताळच्या पूर्वसंध्येला ठाणेदार यांनी शांतता कमिटीची बैठक बोलावली होती. ठाणेदार साहेब यांची निवडणूक दरम्यान शहरात नव्याने जबाबदारी स्वीकार नव्याने नगर परिषद नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार यांच्यासह काँग्रेस आणि भाजप नवनिर्वाचित नगरसेवक ज्येष्ठ नेते यांच्यासह शांतता समितीच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी ट्रॅफिक आणि अतिक्रमण यासह फेरीवाले आणि रात्रीची गस्त याची विशेष उपाययोजना करून शहरातील सर्व स्तरावर शिस्त लागली पाहिजे आणि कायमच इलाज झाला पाहिजे अशी उपाययोजना आपण करणार, तसेच लोकांमध्ये मिसळून काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मुख्य संपादक विठ्ठल अवताडे, A V P Marathi न्यूजसाठी शेगाव.